आणि तुमच्या याच्यात त्याला काय बोलतात ते पण कमेंट करा. आता तुम्हाला आईने जी नावं सांगितली ती बघा, आमच्या त्याला हे बोलतात आगेर भोपेरा कुत्रे, कुत्रा का कुत्रे?
कुत्री.
कुत्री.
ए, रक्त निघाला जंगलात.
बघा, आई दाखवा.
हे बघ हमला, वा वा वा. चला, पला पला पला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, तर बघू शकता आता मी ब्लॉग कधी स्टार्ट करते, म्हणजे दुपारचे वाजले 4. किती 4 वाजले झाले ना? बघा, दुपारचे वाजले 4 आणि आता आम्ही चाललो आहोत घनसोलीला. आई, अंशू, आज अंशू बनवणार आहे. आई, अंशू आणि हे. चला, आम्ही चाललो आहोत घनसोलीला. कशाला सांगेल?
मच्छी
तुझा कपडा बाहेर येतो बघ.
कशाला चाललं जंगलात?
चांगला चालला अंशूला घेऊन. आणि पेरू झाड बघा, आमचं पेरूचं झाड बघ कसं उड्या मारतो येडा. हे लवकर. आम्ही चाललो पात्री आणायला, कारण की उद्या आहे शनिवार देव, तर पात्री या वर्षी आम्ही अगोदर आणायला चाललो संध्याकाळी. तर आता आई येईल, तुम्हाला दाखवते आई. आई तर नाही आली, पण गाडी आली. आली बघा पात्री आणायला. सांगा कुठं चाललेस?
चालू पात्री शनिवार देवाची.
अंशी बोल रे अंशू.
चाललो.
चालू शनिवार देवाची पात्री आणायला.
शनिवार देवाची पात्री आणायला. बघा, या वर्षी आम्ही घनसोलीला चाललो. गेल्या वर्षीच्या वर्षी इथं आपल्या इथं होतो, तलावाच्या जवळ गार्डन मध्ये होतो ना.
भीती वाटते.
आई घाबरते बा.
आज गिरायला.
आता हे घेतलं ना दोन डॉन.
अजगर आहे.
आज आहे कुठं? आई घाबरते तिथं. चला, आता आम्ही निघालोय बघा, घनसोलीला चाललो, घनसोलीला बघायला पात्री. तुम्हाला दाखवतो, चला.
का घनसोली?
लवकर विचार करा इकडं.
हा, नाही भेटणार.
हा?
घेतं गाडी उभी बाजूला बघू चल जरा.
चला, एक राऊंड मारून येऊ मग.
राऊंड मारून.
चला.
राऊंड नाही तो रातला.
आई बोलते इकडे जाऊन येऊ पहिला पुढं आतमध्ये, आपण तलावाजवळ आपल्या इथं.
चल फिरून.
इथं चला बघू.
नाही म्हणजे मग जाऊ दे.
आता आम्ही पहिला आहे ना तलावाजवळ इथे आपलेच थांबलोत आणि इकडे पण असतात कधी कधी ते. हे बघ, हे वाला लागतं अशी काडी अशी काढायची. हे हे काढ.
हे बघा असे बाबा. चल आयो दे खाली का कशी खाली पॉटी गेली जाम.
तिथं
ती बाई गेले. ये नाही मग काय तो. हा तेच तेच बरोबर आहे, तीच आहे ती. आईला आठवण नाही. हे बाई हेच घेतलं आम्ही गेल्या टायमाला.
येस ना.
हे बाई बघतो बघा, हा आपला तलावाचा इकडचा एरिया आहे.
आगेरे फोटो नाही, आगेरे फोटो.
चला बघू आतमध्ये जाऊन. बाबा इकडे डॉन
चला आतमध्ये
बॉडी कार्ड आणले आम्ही दोन दोन. यावर्षी बॉडी कार्ड आणले बघा दोन. आई आम्ही आता तलावात आलो आणि आपल्या तलावाचं काम चालू आहे बघा इथे. हा बघा मस्त तलावाचा इकडचा तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, खूप छान असते आमचा. आणि नारळीची झाडं आहेत मस्त मस्त. हे बघा, हे बघा इथे नारळीची झाडं आहेत. तिकडे चालल्यात. इकडे इकडे बघा आता तलाव आपला राहिला मागे आणि आता आम्ही चाललो बघा जंगलात. हे बघा हाच तो रस्ता गेल्या वर्षीचा जिथे आई आणि मी येऊन गेलेलो.
हे बघ, ए ए हे बघ, आगेरे फोटो झाले.
बोला हे बघा आईला दिसले बघा.
ये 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 येताना येताना खरंच.
हा ये वाले ते फुलं आले ना ती ना.
हा
हा फुलं आले बघा पिवली. हे बघा इथे जी पिवली फुलं आल्यात ना, आगेर फुफेर आई सांगते बघा पिवली.
तीच करू, तीच करू. हा ती आगेरे फपेरे, ही पिवली फुलं दिसतात बघ.
ही बघा ही हा वाला.
ते फुलं मग पण आता तू यो दातवाला काय बघ.
कुत्रा.
कुत्र
चला
ते मग करू मग. हे
चला बॉडीगार्ड चलो जल्दी आगे आगे चलो. बघा या वर्षी आम्ही कोण आले, दोन बॉडीगार्ड आणले.
सगळं मला आहे तो आला म्हणजे आम गवत आहे यंदा.
आई जास्त गवत आहे बाबा, साप दिसलं ना बाबा.
ही भेंडी भेंडी
चला भेंडी दाखवा, दाखवा भेंडी.
डुप्लिकेट, ती डुप्लिकेट डुप्लिकेट.
ही बघा भेंडी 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 नाही ना.
ती नाही भेंडी, ती नाही भेंडी नाही.
चला
यंदा जाम वाला आहे ना भेंडी नाही.
हे बघा भेंडी. हे भेंडी नाही खायचं ते नको हात लावू. भेंड्यासारखाच प्रकार आहे हा. हा बघा सेम भेंडा वाटते का नाही बघा, भेंड्यासारखा प्रकार आहे पण भेंडा नाही तो. चला बघू. हे बघ आई, हो जास्त जंगल आहे आज आई ना बाबा. हे बघा जंगल एरिया, जंगल जंगल.
हो या घे, या मस्त
मला दिसलेलं
हा हे बघ आईने घेतलं शेंगातला वा.
या खावाच्या
काय
इथं जाम आहे.
खावाच्या नाही मी काही
दाखवा इकडे बघा आई दाखवा.
ते जे ये ये ना
हा हे बघ शेंगा, हे बघा.
नंतर घे चल पहिला.
चला ए चल नको तेवढं इथे ये, जंगला जंगल आहे चल.
अरे अरे बघून एवढं
या वर्षी अंशूला आणले पण अंशू खाली बघा व्यवस्थित बघ चल.
कैची आणायला पाहिजे होती, कैची कापायला.
हा आम्ही यावर्षी अगोदर आलो कारण की आपल्या आता उद्या हा
अगोदर सांगूच नको, अगोदर नाही बरं.
आलो आम्ही अगोदर, नको सांगू ऐकू.
काय काय
चला गपचूप खाली बघा साप चावल.
काय नाही
खाली चल पुढं. चलो
बुरानी वर
यांना भेटला काय भेटला या
कुत्र पाहिजे तेच बाण वर वर ते वर
कुत्रा कुत्रा बाहेर चला.
कुत्र भेटला.
चावतं त्याला हात लाव असं चावतं बघ.
चावा
खूर खूर ते येत असते
ए चावला अंशू, चावला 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 काहीतरी मच्छर मुरकुट चावते बाबा.
वर ते बुरांनी जोरा कंजोला
जंगल हे इधर जंगल. आई अंशी बघा सा काय आहे ना हे मच्छर जाते जंगल मच्छर.
आवड खुरते
अंशू जंगली मच्छर आहे इथं. हे बघ चावला माझ्या काला.
गॅसी जे
आता लाल पडतील बा, आईचं पाठण लाल पडल.
नाही पडून दे, कुत्र पाहिजे ना.
चला <laughs> हे कुत्र यांना आणले बघा, सगळं काम करून दे दादा आईला. हा, त्याच सगळं काढून चांगला सामान.
पुरा तिंग बघा अशोक कुत्रे कुत्रे बकरे बी जातील का पुरं?
चला, आज ओला काम.
अरे कुत्र दाखवा तरी पहिलं कशात.
ये.
हे मच्छर आहेत की चालेल, मच्छर पाठवत जाते बा.
जाऊ दे.
चला, मला बघा काय भेटला.
पुरं आहे का बघ जरा. हे भेंड्या.
दिसतंय ते कोण तुम्हाला? आई, तो शिरवला आहे ना? काय शिरवलाय आतमध्ये? तो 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 चांगली आहे. इकडे साईडला बघा, इकडे आहे साईडला. हा, तो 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 काय टांगलाय?
पुरं हा, ते ते ही आता ते आगेर फपेरे ते मग
शिरवलाय. आगे उभेच आहे. कसं असेल तुम्ही?
कुठे शिरवला?
ते बघ, ते बघ, ते बघ, तांबल्या बघ, ते पाहिजे.
हा, तेच सांगते मी तुम्हाला.
ते पुराला पाहिजे आगेर फपेरे तानावर लावायला.
हा, हे बघा, हे दिसलं बघा मला. दिसला काय?
ते बघ, आगेर फपेरे तानावर लागला
हे बघा, हे आगेर फुफेरा.
काय बघू, झूम करा.
थांबा जरा एक मिनिट, दिसू द्या कुठे येऊ.
ना, ते राहते ते बघ वर.
हा, तो तो समोर.
आगेर फपेरे ते पाहिजे ना.
अरे यार, हे काय झालं? हा बा, हा टांगले बघ.
ते ते बघ पडले ना, ते वराला पाहिजे.
हा बघ, हा गेरा
काठी एक जेवायची नाही.
ते बघ, ते बघ वर.
फुफेरा.
तो मला बाहेर पण
वा, साप गुंडलेलं पायाला.
नाही जा, नाही जा.
खाजवी खाजवी कुळली कुळली
आला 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 आला
वर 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 वर.
काय बरं अजून?
आला
काय नाही तुला करायची भिगा भिवाचं नाही, ते भिवाचं नाही, भिवाचं नाही.
आला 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 आला.
हे बघ, हे बघ फपेर. ह्या वर तर वर पर ना फपेर येताना आगेर ते
हे फुफेरा घ्या. हे बघ, काय भेटलं मोठा काय? बघ, हे बघ काय, हे बघा,
आगेरा फपेरा.
आगेरे फपेर काना ते
ते
आगेरे
चला,
कंटोली, ती कंटोली,
ते बघ अजून आता अजून ते बघ अगे टांगलं.
कंट्रोल काय आले? अरे ती हे घे, ते घे
काय
कंटोल्या कंटोल्या
दिवाळीला. कंट्रोल नाही ते हे बोलतात.
हा, हे भेटलं आपल्याला मस्त शिरोडा चिराडला.
चिराट चिराट घे.
चिराडा.
थांब थांब, घे तर
घे घे आपल्याला. जाऊ तो काढू.
खाली एक तो एक आहे अजून का?
जा वर जा ना.
काढू नाही मला.
थांब
मग आखरी बघूया आता.
हा, मग जंगलात आहे नको.
थांब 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 थांब. हा हा घे काय.
हे शिराडा हे तिथं होतं जाम, छोट छोट पुढं
हा का,
घे.
जाम तिथं.
चला.
हे बघ, अजून होता हाताखाली तुझ्या. तो काय समोर आहे हाताखाली, खालीच आहे, समोरच आहे.
तो बघ एक होता तो बघ. हा घे तो बघ.
पण दिवाळीपर्यंत राहतील काय?
हा ते किती महिना
दाखव ते इथे जंगलात भेटत, दाखव आपल्या आता. ते भेटलं चिराडला भेटत नाही.
रेटल चल ते
चिराडा
चिराडा
हा, हे बघ कारिंदा आला ना, दाखवा. हे बघ कारिंदा आले, जंगली कारिंदे.
काय?
काढू का?
वरती आहेत, वरती
हे बघा जंगली कारिंदे.
हा ते बघ का ते.
वरती आहेत, वरती आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघा जंगली कारिंदे छोटेवाले.
एवढीस वर्ष वरती जाम आहेत.
कसं आहे, कडू आहे बघायला पाहिजे.
हे बघ किती आले, मोठं होऊन दे ते.
कडू असेल आई?
वरती आहेत बघा मोठं.
अरे बारीक आहे ते, मोठं होऊन दे ना.
पाहिलं बघ मोठं ते बघ सगळं ते वरती
चल.
कुठं
बघ वावत
हे बघ, हे बघ,
कडू आहे बघा सगळं.
खा ना, बघच नाही. खाऊन बघ औषध बारका
दे.
हे बघ,
मोठा
खाऊन बघते, खाऊन.
हे बघ.
खाऊन बघ.
आल्या ना आल्या.
करू गोड
मी कुठे ठेवू हे?
काय घे मम्मी, हो दे पिशवीत ठेव.
मम्मा पकडा,
बाबा कडू लागत.
नाही ना.
आहे का बरं?
बघू, पकडू, पकडे.
चला
तेवढं कडू लागत नाही काय?
थांबा, एक देतो, थांबा तुम्हाला.
चला चलो, आगे बढो.
चला,
वार वार करून लागत. हा ना, काय वर झाड, वर वर झाड, वर झाड, वर मोठं काय नाही साप नाही द्या
साप बी पडायचा अंगावर. <laughs> दाखव आता इथं, दाखव व्हिडिओ.
मोठ्या जंगल.
चला. हा जंगल मध्ये कसे गेले
हे बघा बटरफ्लाय आहे मस्त, मस्त.
ये ये शिंगा, ते ये शिंगा.
अंशू.
जंगलमध्ये या.
हात लावायला लागला.
हा, जंगलमध्ये भीती वाटते जरा विलविला पाहायला का काय.
चला चला, चल पुढे चला.
आम्ही गेलेलो गेल्या वर्षी, त्यांना माहिती आहे बघा. आपला गेल्या वर्षीचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही.
माहित आहे.
असं मच्छर खात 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 गेलो आई आणि मी.
बघा किती जंगल झालेलं आहे.
इकडे बघा.
वाटते या तला इथं.
आई एक भेटला. हा, गेला पोपळेला.
या गेला पप्पेला.
वाढले.
घेऊ का व्हिडिओ?
हा हा बा आले.
बघा इथं पाणी आहे बघा, आहे ना पाणी? हे बघ खाडीचं पाणी,
भेटली आईच्या ताण.
हे बघा पाणी. हे बघा, अरे वा, तिथं तला चालतं का पुढं?
हे बघ, आईला पण किती भेटला दाखव ह्यो.
किती भेटलं?
हे बघा, आईला भेटला खूप सारा. आता इथं गेल्या वर्षी इथं भेटला होता आम्हाला इथं. ए जाऊ नको तिकडं. हा. शिट्टी दाखवू तुम्हाला? शिट्टी शिट्टी दाखवू. भेंडीचा पान देत एक. तर
पिशवी भरली एक.
चला तलावर अंगणच्या साईडला तापू जाऊ.
या.
हा चला आई बघा.
ते पाहिजे तुझून
चला.
मच्छर जाम आहे बा, असं तेच खाला मला खालता.
धाव म्हणजे धाव, म्हणजे धाव, दौड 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 दौड.
काट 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 काट.
काय भेटला तुम्हाला हो?
अशी मुलासकट मुलासकट काढीच नाही त्यानं मुलासकट
कुत्रे. कुत्रे भेटले बा कुत्रे. याला तोडता नाही, आईला माहिती आहे. हा असं मारतो पाय नको लावू. हा असं आलं अक्कल होता अक्कल.
जायचं कुठं ते?
इथं बघा, नीट खेचायला लागते तो, तुम्हाला माहित नाही.
थांब.
आई इकडे बा, हे बघ काय मर्डर केलं अंशू माझ्या.
मर्डर कर दिया.
हे बा हैला, हे बघ काय रक्त बघा लवकर.
मर्डर मर्डर कसं करू चला आता बघू तकरू कुत्र बघू.
मच्छर आहे भरपूर खाडीत.
पप्पाला व्हिडिओ बाबा.
ए, रक्त निघाला जंगलामध्ये, मच्छर खाला.
हे बघा चावला चावला बाबा.
मच्छर बघ किती आहे.
आई बघ काय झाला. हे बघ आई दाखवू तर.
हे बघ किती मच्छर हमला, मच्छरचा हमला.
हे बघ आई दाखव.
हात.
हे बघ हमला, वा वा वा.
आवरा मग चल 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 लवकर चल.
चला पला पला पला.
चला चला.
पदर द्या होता अरे कोबी आहे म्हणून काही
बघा आता आम्ही कुठे आलो. आता आलो आपल्या इकडे कुठे, इथे विसर्जन करतात बघा या साईडला,
जा बघ
तलावाच्या इकडे आलो आता. आई तोडते बघा, आईला भेटले इथं पण. हो तिकडे चालले बघा जंगलात. बाई भेटले, हलू हलू पडसाल तिथं. जाऊ कुठं गेलं बघा. आई <laughs> डोंगर कोसलं पडसाल तिथं.
वासाला. हे बघा ते.
हा ती बा आई तोडते बघा.
आपण नाही माहित
आई दाखवा आई साईडला.
हे काय हे बघ
हे बघा दाखवा. हा बघा किती घेतो आईने मस्त. दाखवा दाखवा, थांबा एक मिनटं. हा मस्त. चला हे बघा आईला पण भेटला. आणि अंशू आणि मी इथं थांबले. माझी एक पिशवी भरली बघा. आई जर एक पिशवी आमची. आणि इथं मस्त आंब्याचं झाड लावले बघ, रोप ना, रोप लावले आंब्याचं झाड आईच्या बाजूलाच. आणि आता जंगल पप्पा बघ कुठे गेले बघा, बघा कुठे गेलेत, कुठे गेलेत दाखवा.
बघा पातळी.
इकडे बघा, असं बघा आई फोटो काढतो तुमचा.
हा करा.
काय उद्या?
शनिवार देव, शनिवार देवची तयारी चालू आहे बघा आईची. उद्याची पात्री भेटली. आता काय बोलतो याला बोला.
खाली असते तो अंगणात.
आई काय बोल?
हे कुत्रे.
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 कुत्रे बघा नाव कशी वेगवेगळी. तुमच्या ह्याच्यात काय बोलतात याला कमेंट करा. चला कोणी आणले बघा.
हा पहिले आता काय झालं बस.
हे बघा कुत्रे कला बोलता माहिती का? हे बघ, असा हात फिरवला ना चावतं बघ बघ.
हा चावते.
हे फिरा हात यांच्या फिरत उलटा उलटा फिरत तेच का.
चावते नको तोडते. नको नको लागते नको लागते.
पहिला आम्ही काय करतो माहितीये का, अशी मस्ती जी असे असं उलटा घेत होतो, सर्व हाताला लागायचं.
हा मग काय आता चावला कुत्रा, चावला कुत्रा चावला.
काका चावला कुत्रा.
आम्ही दाखवतो याला.
बसवले
हे बघा हे बघा हे बघा.
हे बघ हे बघ हे बघ, हे बघ. हे कसे असतात.
करा तुम्ही उलटा करा.
हा उलटा पहिला करायचो, आता नाही.
करा तुम्ही करा.
इकडे बघा आता आपल्या इथे काम झालेलं आहे मस्त. आईला जे पाहिजे होता जंगलामध्ये.
बघा हे बघ आगेर नाही हे आपलं
हा
कुत्रा.
दात ही आपली काय म्हटलं
कुत्री.
कुत्री
नाही नाही ही दुसरा तो
दुसरं काय बोलतो कुत्री
कुत्री हा त्याच्यात.
कुत्री कुत्रे कुत्रे आगेरा फोपेरा, आगेरा
कुत्र कुत्र ना आगेर हे आगेर फपेर
आगेर फप
फोपेरा.
हे लागतं ना आम्हाला शनिवार देवाला.
गेल्या वर्षी पण इकडे शूट केला होता आणि या वर्षी पण.
शनिवार देवाला.
हा
म्हणजे मांडाचं शनिवार देवाला. हे बघ असं चांगलं लागतं बघ चांगलेलं.
हे दिसतात का तुम्हाला? हे बघा. आणि तुमच्या ह्याच्यात त्याला काय बोलतात ते पण कमेंट करा. आता तुम्हाला आईने जी नावं सांगितली ती बघा. आमच्या त्याला हे बोलतात आगेरा भोपेरा कुत्रे, कुत्रा का कुत्रे,
हा हा
कुत्री
कुत्री.
कुत्र
कुत्र
कुत्री
उभी घ्या उभी घ्या डॉगी डॉग.
डॉगी डॉगी चावता ना ते चावता.
डॉगी ए डॉगी टांगल्या हे बघ टांगल्या नाही बघ बिजं हे बघ टांगल्या घ्यायचं.
ही बघा आम्ही खाडीवर आलो.
ए हो फोटो कापायला
जुनी खाडी नाही शिप्या बघ किती.
ये शिप्या आय शिप्या.
बाबा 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 बाबा
त्याच्यात
शिप्पी ही खाडी हे पाणी चालले इथून ओढे जातात.
हे बघ काय केलेलं घ्यायचं पहिला शिप्या. हे शिप्या बघ. हा इथून आम्ही आलेलो मोठी आई मी, मोठी आई आम्ही इथं आलेलो.
हे बघ वड्या त्यांच्या
काय शूट नाही करत आलतो ना इथं आपले त्यांचं काहीतरी होतं आलेलो.
पाणी वरला का वड्या वरती येतात वरती येतात वड्या.
कुठे जात थोडी
आणि आई
आणखी हे बघ हे यांना हे मावरा असतो कुठं कुठं चिंबोरे
ही बघा उडी
निवटी असते निवट्या चिंबोरी
आम्ही चिंबोरे चिंबोरे
बरं असते
चिंबोऱ्यांची बिला असतील ना बिला बिला असतो ना चिंबोऱ्यांचं त्यांचा अख्खा चिंबर अख्खा तिकडे टेकलं बघ.
पावसाळा. हे बघ आज इथपर्यंत आतमध्ये ना
मग पहिला येत आहे बेंडा तर मस्त वरती पहिल्याने आंघोळ लावायची
शिप्या बा
बघा शिप्या केवढ्या वाचलं बघ कसं आणि गळ्यातला बनवायला पाहिजे एक मला
आले का घ्यायला करायचं हा उसवणाला
घ्या शिप्या तुका.
आई लागतात ना मोठ्या पाहिजे काय
मोठे मोठे घ्या मोठे मोठे.
उसवणा ना बाई हे
बघा शिप्या घेतो आम्ही शिप्या मोठी छोटी.
उमऱ्यांचे उमरे
आई बघ शिप्या नाही बघ.
आई शिप्या कशा बनायची
आई
ये मोठ्या.
आईला?
शिप्या नाही
कुबड्या
ही बघ ही मोठी आई बघ मोठी
हा हा कुबऱ्या नाही का शिप्या नाही
कुबड्या नाही.
ये परत जुडलेली.
तिघ तिघ आले बघ शिप्या ना.
म्हणजे चांगलं मातीच्या नको घेऊ
मातीतले नाही ते.
शिपडी शिपडी खुबा
त्यांना घेऊ त्यांचा ते पिशून दे.
काय त्याच्यान?
हा दे, चांगल्या दे, सुकल्यान दे. काय नवा.
कोणाला लावायचे? कुंजाला?
नाही.
मग
आईला भाकरी
बाकरे बाकरे.
हा भाकरी, हा चुलीवर.
चुलीला लावायला लागते ना याला.
काय ते कोळ पिशवी आहे का बघ ती कोळ सफेद का सफेद पिशवी आहे बघ ती.
चुलीवर.
खारीत आल्यावर.
हा बघा आता आजचा ब्लॉग इथं वड्या खाडी आहे आमची.
येते वड्यात चाललो आता आम्ही खारीत समुद्रात.
समुद्र चालले बघा आई असं.
हे बघ वड्या येतील बघा, वड्या लागल्या चिंबोऱ्या पकडायला झाल्या आता आम्ही.
चिंबोऱ्या बकराला.
होडी होडी.
वरीन जाता बेसवून जाता समुद्रात.
मग काय इकडे जा डायरेक्ट. बाहेर कसं निघाली? कुठं चालू रस्ता या?
हा.
हा
कुठे निघाल?
काकरा वाशी
तो गेला खाली समुद्रात.
समुद्राला. चला मग जाऊ होडी बसून.
वाशी का. तर मग त्यांची निघाला येऊ का आणखी निघाला आणखी वड्या जातात ना ते.
तर चला आता आईचं काम तर झाला पाथरीचा, आणि आईला एक्स्ट्रा काम पण भेटल्या शिंप्या.
हा पातळी बितळी झाली आता.
हा त्याला चुली लावायला.
सुट्ट्या बी भेटल्या चला.
तर आता हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आपला पाथरीचा ब्लॉग म्हणजे शनिवार देवची तयारी आपली उद्याची, तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा.
हा म्हणजे
आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा,
लाईक करा.
लाईक करा, लाईक करा, लाईक नाही
लाईक करा लाईक.
लाईक.
लाईक, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs> बाय.